छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा ही शिंदे गटाचीच आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये आहे, त्यामुळे या जागेची घोषणा उद्या होईल, अशी माहिती शिंदे गट प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी दिली आहे.
पाडव्याचा मुहूर्त होता. पाडवा.
संभाजीनगर जागेचा क्रीडा सुटलेला आहे. आज मोदी साहेब नागपूर ठिकाणी आहेत म्हणून आज शक्यता थोडी कमी आहे, परंतु उद्या या संभाजीनगरच्या जागेची घोषणा केली उद्या उद्या घोषणा केली जाईल.
उमेदवाराच्या संदर्भामध्ये किती राव वगैरे नाही नाही उमेदवार जो संभाव्य उमेदवार दिसतोय त्याच्या विरोधात लोकांनी काल जाहीरपणे टीका केली.
उमेदवार
दारूवाला आहेत, असे घोटाळे आहेत, तसे घोटाळे आहेत.
प्रत्येक उमेदवाराबद्दल कोणताही उमेदवार असला तर त्याच्या विरोधात एक जण सपोर्टमध्ये तर दुसरा विरोधात असतो, म्हणून जो योग्य उमेदवार आहे त्या शिंदे साहेब त्याच्या नावाची घोषणा उद्या करतात.
छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी आता भाजपने पण तयारी सुरू केली.
कोणता तुम्हाला
भाजपतर्फे डॉक्टर कराडांनी अनेक दिवसापासून मागणी केली, ते आम्हालाही भेटले होते, परंतु युतीमध्ये जागा गेल्यानंतर कराड सुद्धा शिवसेनेचं काम करतो.
सर्वेमध्ये आपण मागे पडला.
कोण कुणाच्या सर्वेमध्ये काय पडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्याचा आता ही वेळ नाहीये. उद्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाईल.